जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याचा सर्वच ठिकाणी आता निषेध वर्तवला जात आहे. तसेच आमदार जितेंद्र आव्हाडांची जीभ छाटणाऱ्या धर्मयोद्ध्याला पुरस्काराने सन्मानित करणार असे म्हणत हिंदू महासभेचे जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याचा त्यांनी निषेध नोंदवला आहे.
शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू रामचंद्राबद्दल अपशब्द काढलेला आहे. हिंदू महासभा म्हणून आपली काय भूमिका आहे?
प्रभू रामचंद्र हे भारतीय संस्कृतीची अस्मिता आहे. त्याग, बलिदान, समर्पित भावना म्हणजे प्रभू रामचंद्र आहे. प्रभू रामचंद्रांनी 14 वर्षे वनवासामध्ये काढले. अक्षरशः ऋषी ऋषी मुनींप्रमाणे कंदमुळे फळे खाऊन आपलं जीवन व्यतीत केलेलं आहे. अशा प्रभू रामचंद्राविषयी बोलण्याची हिंमत त्या शरद पवार गटाच्या तो जितोद्दीन आव्हाड यांनी केलेली आहे आणि आम्ही गप्प आहोत. आम्ही मानवतेचे उपासक आहोत. ही भारतीय संस्कृती राम, कृष्ण, बुद्ध, महावीर, गुरु नानकांची संस्कृती आहे म्हणून आम्ही गप्प आहोत. मानवतेचे उपासक आहोत. जितेंद्र आव्हाड या ठिकाणी बोलत असताना तुझी जीभ कशी घसरून जाते वारंवार, आणि शरद पवार साहेब तुम्ही गप्प का बसता? हा मूर्ख व्यक्ती बोलतोय एकीकडं की प्रभू रामचंद्र रामाला मी आदर्श मानून मांसाहार करतोय. लाज वाटली पाहिजे तुला. अरे प्रभू रामचंद्र काय तुला काय कळणार आहे? अरे तुला हे म्हणायचं असेल की बारामतीच्या फेकलेल्या मटाच्या तुकड्यावर हाडका फोडणारा तुला लाज वाटले पाहिजे, त्याच्यात जगणारा तू प्रभू रामचंद्र बोलायची तुला लायकी आहे, अवकात आहे तुझी? या ठिकाणी हिंदू महासभेच्या वतीनं आवाज तुम्ही पण ऐकलं ठेवा. काही लोकांना खुश करण्यासाठी तुझे स्टेटमेंट देतो वारंवार हिंदू संस्कृतीवरती. या ठिकाणी आवाहन करतो, जे ही संस्कृती रक्षक असेल, जो या जितोदींची जीभ छाटेल त्याला हिंदू महासभा धर्मयोद्धा म्हणून घोषित करणार आहे, हे लक्षात ठेवा. जय भवानी, जय हिंदू राष्ट्र.